दीर्घ विश्रांतीनंतर सोलापुरात परतीच्या पावसाने हजेरी लावली आहे. सोमवारी सायंकाळी 5 वाजेपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली. सोलापूर जिल्ह्यात 2 आठवड्यापासून पावसाने विश्रांती घेतली. या काळात उन्हाचा कडाका वाढल्याने सततच्या पावसाने जमिनीत झालेला ओलावा हटला आहे. शेतकऱ्यांनी पावसाने उघडीप दिल्यानंतर उडीद, सोयाबीनची काढणी आणि मळणी उरकण्यास सुरुवात केली होती. बरेच शेतकरी या पिकांच्या काढणीनंतर रब्बीसाठी दुसरे पीक घेतात. त्यासाठी शेती पुढच्या पेरणीला तयारी करत असतानाच वेळेवर पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाने 20 सप्टेंबरपासून पाऊस येईल असा अंदाज वर्तवला होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी लगबग सुरू केली होती. सोमवारी सकाळपासून कडक ऊन होते. त्यानंतर ढग भरून आले. सायंकाळी बऱ्याच ठिकाणी रिपरिप पावसाने हजेरी लावली. सोलापुरात मात्र मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली. 15 मिनिटे पावसाची संततधार होती. जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाने अशीच हजेरी लावल्याचे वृत्त आहे. पितृ पंधरवडा असल्याने नवरात्रीच्या तोंडावर घरातील स्वच्छता करण्याचे काही जण नियोजन करत होते. अशात पावसाने हजेरी लावली आहे. 2-4 दिवस असेच वातावरण राहिले तर मात्र लोकांची अडचण होणार आहे. सतत पडणाऱ्या पावसाने ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये काही काळ उघडीप दिल्यानंतर ऑक्टोबर हीटसारखे वातावरण होते. त्यामुळे साथीचे रोग वाढले आहेत. आता हे अचानकपणे वातावरण बदलाचा परिणाम शेती आणि मानवी आरोग्यावर होणार असल्याचा दावा तज्ज्ञ मंडळींकडून केला जातो.